नमस्कार, मी नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल योजनांची माहिती. मित्रो हो, राज्यात जून ते ऑक्टोबर 2024 या कालावधीमध्ये अतिवृष्टी व पुरामुळे शेतकऱ्यांच्या खरीप पिकांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं होतं आणि या नुकसानीची नुकसान भरपाई शेतकऱ्यांना देण्यासाठी राज्य शासनाने 2920 कोटी 57 लाख 50 हजार रुपये निधी मंजूर केलेला आहे. तर नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना 40,800 रुपयेपर्यंत कशी नुकसान भरपाई मिळणार, चला या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात माहिती जाणून घेऊया. तर मित्र हो, राज्यात जून ते ऑक्टोबर 2024 या कालावधीमध्ये अतिवृष्टी व पुरामुळे शेतकऱ्यांच्या खरीप पिकांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं होतं. या नुकसानीचे पंचनामे करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यात येईल अशा प्रकारची माहिती तत्कालीन महसूल मंत्र्यांनी दिलेली होती. त्याप्रमाणे मित्र हो, नुकसान भरपाईचे पंचनामे करून मित्र हो, विभागीय आयुक्तांकडून निधी मागणीचे प्रस्ताव देखील शासनास सादर करण्यात आलेले होते. पण निवडणुकीची आचारसंहिता लागल्यामुळे हे प्रस्ताव शासनाकडे रखडले होते. या प्रस्तावांना मंजुरी मिळाली नव्हती आणि अखेर मित्रो आता या प्रस्तावांना नवीन शासनाकडून शासन मंजुरी मिळालेली आहे. त्यासाठी शासनाने 10 डिसेंबर रोजी एक नवीन शासन निर्णय निर्गमित करून या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यासाठी 2920 कोटी 57 लाख 50 हजार रुपये निधी मंजूर केलेला आहे. तर मित्र हो, कोणकोणत्या जिल्ह्यांसाठी हा निधी मंजूर करण्यात आलेला आहे, चला पाहूया. तर छत्रपती संभाजीनगर विभागातून जालना, हिंगोली, नांदेड, बीड, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, परभणी, लातूर या जिल्ह्यांचा समावेश आहे. तर नागपूर विभागातून वर्धा, नागपूर, गोंदिया, भंडारा, गडचिरोली, चंद्रपूर या जिल्ह्यांचा समावेश आहे. तर नाशिक विभागातून नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहिल्यानगर या जिल्ह्यांचा समावेश आहे. तर पुणे विभागातून सातारा, सोलापूर, सांगली या 3 जिल्ह्यांचा समावेश आहे. तर अशा प्रकारे मित्रो या 22 जिल्ह्यांसाठी हा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. आता कोणकोणत्या विभागासाठी किती निधी मंजूर करण्यात आलेला आहे हे पाहूया. तर छत्रपती संभाजीनगर विभागासाठी एकूण 2738 कोटी 62 लाख 3 हजार इतका निधी मंजूर करण्यात आलेला आहे. तर नागपूर विभागासाठी एकूण 111 कोटी 41 लाख 6 हजार इतका निधी मंजूर करण्यात आला आहे. तर नाशिक विभागासाठी एकूण 8 कोटी 94 लाख रुपये निधी मंजूर करण्यात आला आहे. तर पुणे विभागातील 3 जिल्ह्यांसाठी एकूण 61 कोटी 60 लाख 40 हजार रुपये इतका निधी मंजूर करण्यात आला आहे. मित्र हो, तुमच्या जिल्ह्याचा यामध्ये समावेश असेल तर तुमच्या जिल्ह्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांची संख्या किती आणि तुमच्या जिल्ह्यासाठी एकूण निधी किती मंजूर करण्यात आलेला आहे या संदर्भातील सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतलेली आहे. हा व्हिडिओ मी आपल्याला शेवटीला एंड स्क्रीनला दिलेला आहे. आता मित्रो 40,800 रुपये नुकसान भरपाई शेतकऱ्यांना कशी मिळणार हे पाहूया. तर मित्रो हो, नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना नुकसान भरपाई ही 1 जानेवारी 2024 रोजीच्या शासन निर्णयानुसार सुधारित दरानुसार ही नुकसान भरपाई शेतकऱ्यांना दिली जाणार आहे. म्हणजेच 2 हेक्टरच्या ऐवजी 3 हेक्टरच्या मर्यादेमध्ये ही नुकसान भरपाई शेतकऱ्यांना दिली जाणार आहे. म्हणजेच कसं तर जिरायत पिकांच्या नुकसानीसाठी प्रति हेक्टर 13,600 रुपये 3 हेक्टरच्या मर्यादेमध्ये नुकसान भरपाई दिली जाणार आहे व बागायती पिकांच्या नुकसानीसाठी प्रति हेक्टर 27,000 रुपये 3 हेक्टरच्या मर्यादेमध्ये नुकसान भरपाई दिली जाणार आहे आणि बहुवार्षिक पिकांच्या नुकसानीसाठी प्रति हेक्टर 36,000 रुपये 3 हेक्टरच्या मर्यादेमध्ये नुकसान भरपाई ही दिली जाणार आहे. तर अशा प्रकारे मित्र हो, नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना नुकसान भरपाई ही शासनाकडून अशा पद्धतीने दिली जाणार आहे. आता 40,800 रुपये नुकसान भरपाई शेतकऱ्यांना कशी मिळणार? तर उदाहरणादाखल मित्र हो, समजा एखाद्या शेतकऱ्यांनी जिरायत पीक घेतलेलं आहे आणि त्या शेतकऱ्यांचं 3 हेक्टरचं नुकसान झालेलं आहे, तर अशा नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना प्रति हेक्टर 13,600 रुपये प्रमाणे 3 हेक्टरच्या नुकसानीसाठी 40,800 रुपये नुकसान भरपाई ही मिळणार आहे. तर मित्र हो, या उदाहरणादाखल आपल्या लक्षात आलेलं असेल की नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना 40,800 रुपये नुकसान भरपाई ही कशी मिळणार. तर मित्र हो, अशा प्रकारे जून ते ऑक्टोबर 2024 या कालावधीमध्ये अतिवृष्टी व पुरामुळे ज्या शेतकऱ्यांच्या खरीप पिकांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं होतं, अशा 22 जिल्ह्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ही नुकसान भरपाई आता लवकरच जमा होणार आहे. तर मित्र हो, आपल्यासाठी ही होती महत्त्वाची अशी माहिती, महत्त्वाची अशी अपडेट. ही अपडेट, ही माहिती आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती जास्तीत जास्त पाठवायला विसरू नका. अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.